चॅनल, मी प्राची. आज मी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ. सो हा व्हिडिओ आहे winter skin care routine. So सगळ्यांना माहिती आहे खूप छान थंडी पडली आहे आणि ह्या थंडीमध्ये तुमची त्वचा अतिशय कोरडी होते, जशी माझी व्हायला लागली आहे. आणि ह्या सीझनसाठी काही छान छान प्रोडक्ट्स आहेत जे मी तुम्हाला आज रिकमेंड करणार आहे आणि माझं winter skin care routine कसं आहे हे मी तुम्हाला सांगते. बाय the way, माझी स्किन पहिल्यापासून ही ऑइली आहे, ॲक्ने प्रोन आहे, पण जशी जशी थंडी वाढत जाते तशी माझ्या स्किनवरती ड्राय पॅचेस यायला स्टार्ट होतात. सो म्हटलं चला आज तुमच्या रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. ह्याच्यात जे जे प्रोडक्ट्स वापरले आहेत ते माझ्या चेहऱ्यावरती खूप छान प्रकारे सूट झाले. होऊ शकतं तुम्हाला सुद्धा हे हा जो व्हिडिओ आहे तो छान हेल्पफुल होईल. सो जास्त वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. करूयात आपण फेस वॉशनी. थंडीच्या दिवसांमध्ये फेस वॉश तुम्ही जो यूज करताय तो जास्त करून थिक यूज करा, क्रीमी कन्सिस्टन्सीचा यूज करा. तर सध्या मी यूज करते निव्याचं फेस वॉश हनी वेरिएंटमध्ये. हा ड्राय स्किनसाठी आहे, क्लीन्स आणि नरिशेस करतो तुमच्या स्किनला. खूप छान फेस वॉश आहे हा, अगदी मलाई सारखा मक्खन सारखा ब्लेंड होतो तुमच्या हातावरती आणि स्मूथली अप्लाय होतो तुमच्या चेहऱ्यावरती. आणि तुम आफ्टर वॉश तुमच्या चेहऱ्यावरती अजिबात ड्राय पॅचेस देत नाही हा जो फेस वॉश आहे तो. ह्याच्यामध्ये खूप सारे व्हेरियंट येतात, केसर येतो, हनी येतो, टर्मरिक येतो. तुमच्या स्किन टेक्स्चरच्या अकॉर्डिंग तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता सध्या थंडी चालू आहे आणि माझी स्किन बऱ्यापैकी ड्राय होते, सो त्याच्यासाठी मी हा ड्राय स्किनसाठी यूज करते आणि खूप छान पद्धतीने मला हा सूट झालाय आणि स्वस्त आहे, जास्त महाग नाही. ही हंड्रेड एम एल ची बॉटल तुम्हाला दोनशे तीस ला ह्याची ओरिजिनल प्राइस आहे, पण अमेझॉनला हा नेहमी तुम्हाला डिस्काउंट प्राइस मध्ये मिळून जाईल. जास्तीत जास्त one seventy two one eighty मध्ये तुम्हाला one seventy two one eighty मध्ये तुम्हाला हा अमेझॉनला आरामात मिळणार आहे. फेस वॉश तर माझा ऑलरेडी झालेला आहे आणि त्याच्यानंतर जी स्टेप आहे ती आहे सिरम. आफ्टर फेस वॉश आपली जी स्टेप आहे ती आहे सिरम. मी सिरम्स खूप जास्त प्रमाणात युज करते कारण त्याचा जो इम्पॅक्ट आहे स्किनवरती तो खूप पटकन आणि क्विकली दिसतो. तर मी ते युज करते फॉक्सटेलचं हायड्रेटिंग सिरम, ज्याच्यात हायलुरॉनिक ऍसिड सिरम आहे हे. तुम्हाला हवं तर तुम्ही लॉरियल पॅरिसचं सुद्धा युज करू शकता, अतिशय सुंदर सिरम आहे ते. पण मी सध्या इथे युज करते फॉक्सटेलचं keep calm daily hydrating serum आहे हे. माझी स्किन खूप पटकन रिॲक्ट करते कुठल्याही प्रोडक्टला, पण हे प्रोडक्ट मला अतिशय छान पद्धतीने सूट झालंय. तुम्ही बघताय हे असं ट्रान्सपरंट सिरम आहे जे मी माझ्या चेहऱ्यावरती टॅपिंग मोशनने अप्लाय करते. जिथे जिथे तुम्हाला ड्राय पॅचेस येतात ना तिथे तुम्ही हे सिरम वापरा, तुम्हाला चार ते पाच दिवसामध्ये फरक जाणवेल तुमच्या स्किनवरती. तुमचे जे ड्राय पॅचेस आहेत ते खूप पटकन हील व्हायला हेल्प होते. आणि हायलुरॉनिक ऍसिडचं जे काम आहे ते हेच आहे की तुमची स्किन छान प्लम्पी बनवतं आणि हायड्रेटेड ठेवतं तुमच्या स्किनला. थर्टीज किंवा आफ्टर ट्वेंटी नाईन नंतर तुम्ही हायलुरॉनिक ऍसिड तुमच्या स्किन केअरमध्ये इन्व्हॉल्व्ह केलं पाहिजे, ज्याने की तुम्हाला ज्या सुरकुत्या असतात त्या अगदीच लवकर येत नाही. जेवढी तुमची स्किन हायड्रेट राहील तेवढं चांगलं. मी थोडं अजून यूज करते आणि छान असं पसरवून घेते पूर्ण स्किनवरती. हे तुम्हाला चेहऱ्यावरती घासायचं नाहीये, अगदीच घासून घासून लावला तर मग त्याचं हे नाही, ते तुम्हाला असं आतमध्ये स्किनमध्ये पुश करायचंय. आपलं हे सिरम लावून झालेलं आहे. याच्यानंतरची जी आपली स्टेप आहे ती आहे मॉइश्चरायझर. ह्या पूर्ण व्हिडिओ मधला हिरो प्रोडक्ट जर कुठला आहे तर ते आहे माझं हे मॉइश्चरायझर. हे आहे डर्माकोचं मॉइश्चरायझर, ज्याच्यामध्ये फोर पर्सेंट युरिया आहे, डीप मॉइश्चरायझिंग क्रीम आहे. ट्रस्ट मी, अतिशय सुंदर आहे. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही हे एकदा वापरून बघा, तुम्ही प्रेमात पडाल ह्याच्यात. आई आणि माझी बहीण दोघांनाही मी हे रेकमेंड केलं होतं आणि दोघांच्याही स्किनवरती खूप छान इफेक्ट आहे ह्या मॉइश्चरायझरचा आणि अतिशय छान प्रकारे तुमच्या स्किनवरती हे काम करतं. सो हे मी पूर्ण माझ्या स्किनवरती अप्लाय करून घेत आहे आता. आणि मी एक व्हिडिओ बघितली होती, जर उर्मिला निंबाळकर जी मराठी युट्यूब कॉन्टेंट क्रिएटर आहे, तिने तिच्या एका व्हिडिओमध्ये तिने सांगितलं होतं की मॉइश्चरायझर क्रीम जर तुम्ही बघत असाल एक्स्ट्रीम ड्राय स्किनसाठी तर तुम्ही ज्या मॉइश्चरायझरमध्ये युरिया आहे असे प्रोडक्ट्स तुम्ही चूज करा. सो तिच्या त्या रिकमेंडेशन नुसार मी ही जी क्रीम आहे ती बाय केली होती आणि सिरियसली खूप जास्त उपयोग झालाय मला या क्रीमचा आणि खरंच खूप फरक जाणवला माझ्या चेहऱ्यामध्ये. मी रात्री झोपतानाही कधी कधी हीच लावून झोपते आणि जर मला कुठे बाहेर जायचं असेल सकाळी नॉर्मली आंघोळ वगैरे झाल्यावरती जर कुठलं मॉइश्चरायझर मला अप्लाय करायचं आहे तर हे मी ह्याचे अगदी थोडंसं पी साईज अमाऊंटमध्ये घेते आणि पूर्ण चेहऱ्यावरती स्प्रेड करते. इन्स्टंटली तुमच्या चेहऱ्याचा जो असा स्ट्रेचिनेस असतो, असं खेचल्यासारखी स्किन वाटते, ती स्किन तुमची गायब होते लिटरली. सिरियसली खूप छान प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर ह्या मॉइश्चरायझरमध्ये नक्की इन्व्हेस्ट करा. ह्यानंतरची जी स्टेप आहे ती आहे सनस्क्रीन. यूज करते सनस्क्रीन. हे आहे विशकेअरचं सनस्क्रीन, ज्याचा स्टिकर ऑलरेडी निघून गेलाय, सारखा निघत होता, मी एकदाच तो काढून टाकला. अगदी वॉटरी कन्सिस्टन्सी आहे ह्याची. सो अगेन विंटरमध्ये ड्राय स्किनसाठी असं सनस्क्रीन वापरलं तर तुमची स्किन ऑल ऑलरेडी हायड्रेट राहणार आहे. असं सनस्क्रीन वापरलं तर तुमची स्किन हायड्रेट राहणार आहे. अगदी वॉटर बेस आहे, तुमच्या स्किनमध्ये क्विकली ॲब्झॉर्ब होतं, अजिबात चिपचिपी फिलिंग देत नाही तुम्हाला आणि स्किन सुद्धा छान प्लम्पी राहते ह्याने आणि एक शाईन येते, विदिन ग्लो करते तुमची स्किन ह्या मॉइश्चरायझरने, सॉरी या सनस्क्रीनने.
हे जे सनस्क्रीन आहे हे सुद्धा अतिशय व्हायरल प्रोडक्ट आहे आणि जेव्हापासून मी हे वापरते अतिशय सुंदर. विशकेअरचे खूप सारे प्रोडक्ट्स खूप छान आहेत. त्यांचं जे हेअर सिरम आहे, हेअर ग्रोथ सिरम ऑसम आहे. माझ्या बहिणीला त्याचा खूप छान उपयोग झालाय. सो मी सुद्धा लवकरच ते वापरायचा वापरायला सुरुवात करणार आहे, कारण आफ्टर प्रेग्नन्सी केस अतिशय जायला लागलेत आणि केसांचं टेक्स्चर बिघडत चाललंय, हार्मोनल इम्बॅलन्स वगैरे ज्या काही गोष्टी असतात ब्ला ब्ला ब्ला, बट केस जात आहेत हे जास्त महत्वाचं आहे. सो त्या त्या गोष्टी सुद्धा मी इन्क्लूड करणार आहे. जर त्याचा माझ्यावर चांगला इफेक्ट आला तर मी ते तुमच्यासोबत शेअर करेन. सो ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला विंटर स्किन केअरसाठी जी गोष्ट सजेस्ट करणार आहे ती आहे लिप बाम. हा मला रिसेंटली सापडलाय आणि हे फार्मास्युटिकल प्रोडक्ट आहे, कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये तुम्हाला मिळेल. N F N M F lip care S P F forty आहे ह्याच्यामध्ये. एक फ्रेंड थ्रू मला ह्याचं रेफरन्स मिळाला होता आणि तिने सांगितलं होतं की तू ट्राय करून बघ आणि सिरियसली अतिशय सुंदर लिप बाम आहे. जसं जुने हिमालयाचे प्रोडक्ट यायचे, सॉरी जुने हिमालयाचे प्रोडक्ट यायचं लिप बाम, तसं ह्याचं पॅकेजिंग आहे, अगदी छान आणि तुम्ही हातावर घेऊन हे तुमच्या लिप्सला लावू शकता. अतिशय छान आणि हायड्रेटेड राहतात तुमचे लिप्स ह्याने, बिलकुल सुद्धा पॅचीनेस येत नाही स्किन केअर तुमच्या ओठांवरती. खूप वेळा काय होतं ना, टिंटेड लिप बाम वगैरे असतात त्याने तुमचे स्किन असे ड्राय होतात आणि फ्लेकी फ्लेकी व्हायला सुरुवात होते. बट हा लिप बाम ट्रस्ट मी खूप सुंदर आहे. दीडशे रुपयाला तुम्हाला कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये मिळणार आहे. सो तुम्हाला जर हवं असेल चांगला लिप बाम, तुम्हाला रेग्युलरली लिप बाम वापरायची जर सवय असेल आणि थंडीमध्ये तुम्ही चांगला लिप बाम शोधताय तर ह्याच्यामध्ये नक्की इन्व्हेस्ट करा. यानंतर मी यूज करते एक स्किन टिंट, कारण थंडीच्या दिवसांमध्ये फाउंडेशन तुमचं क्रॅकी होऊ शकतं, तुमची स्किन ऑलरेडी ड्राय असते. सो त्याच्यासाठी माझ्याकडे आहे लॅमेलचं स्मार्ट स्किन, हे टिंट आहे आणि सिरम टिंटेड फाउंडेशन आहे हे. अतिशय छान कन्सिस्टन्सी आहे याची, ट्यूब पॅकेजिंग आहे आणि ह्याच्यात जो माझा शेड आहे तो आहे फोर झिरो फोर सँड आणि एसपीएफ थर्टी आहे. सो तुम्ही रेग्युलर बेससाठी जसं तुम्ही बीबी क्रीम वगैरे अप्लाय करता तसं तुम्ही हे स्किन टिंट सुद्धा तुमच्या स्किनवरती अप्लाय करू शकता. मी अगदी थोड्या प्रमाणात यूज करते, अगदी लाईट कव्हरेजसाठी की जस्ट काहीतरी लावलंय असं दिसायला हवं म्हणून, आणि जे काही छोटे मोठे डार्क स्पॉट्स आहेत माझ्या स्किनवरती ते हाईड करण्यासाठी. आणि मी हाताच्या मदतीनेच हे स्प्रेड करते, अगदी ब्रश वगैरे यूज नाही करत आहे, कारण डेली यूजसाठी तुम्ही अगदीच काही ब्रश वगैरे यूज करून पूर्ण मेकअप करायला बसत नाही. सो फटाफट मी हे ब्लेंड करून घेतलंय माझ्या स्किनवरती. खूप स्मूथ आहे हे आणि इन्स्टंटली तुमचे जे छोटे मोठे डार्क स्पॉट असतात ते कव्हर करतात. अगदी हाय कव्हरेज नाहीये, सो रेग्युलर बेससाठी परफेक्ट आहे हे स्किन टिंट. नेक्स्ट माझ्याकडे जे प्रोडक्ट आहे ते आहे लिप ग्लॉस. हे डिपेंड ऑन you, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लिप ग्लॉस वापरू शकता, नाहीतर तुम्ही लिप बाम वरती सुद्धा थांबू शकता. पण मला लिप ग्लॉसच लावायला आवडतो. छोटासा थोडासा टिंट मला माझ्या लिप्सवरती द्यायला आवडतो. तर हे आहे स्विस ब्युटीचं आणि माझा ह्याच्यात जो शेड आहे तो आहे झिरो फाईव्ह मॉव मॉव मूज. अतिशय छान असं लिप ग्लॉस आहे हे. थोडासा पिंकी इफेक्ट येतं तुमच्या लिप्सवरती. तुम्हाला हवं तर थोडं हेच लिप ग्लॉस तुम्ही तुमच्या गालाला लावून ते स्प्रेड करून घेऊ शकता. अगदी नॅचरल फ्लश दिसायला हवा त्यासाठी. आणि यानंतर मी एक प्रोडक्ट यूज करणार आहे, ते माझं करंट फेवरेट आहे, ते आहे इनसाइटचं रेडियन्स फिल्टर. जसं तुम्हाला माहिती आहे खूप सारे प्रोडक्टचं हे ड्यूप आहे असं म्हणतात आणि हे खरं तर मेकअपच्या खाली लावतात, पण जर मला रेग्युलर बेसिसवर कुठे छोटं मोठं बाहेर जायचं आणि मला छान ग्लोईंग स्किन हवी आहे, कारण थंडीच्या दिवसांमध्ये तुमची स्किन ड्राय असते, सो ती थोडी अशी ग्लो नाही करत, सो त्याच्यासाठी तुम्ही ह्याचे दोन डॉट मी इथे वरती लावतेय थोडंसं नाकाला, that's it. आणि मी हे ब्लेंड करून घेते. तुमची स्किन अशी छान चमकते. मी फक्त हाय पॉइंटला लावून घेते हे, पूर्ण स्किनला नाही लावत आहे. अगदीच मला काही लग्नाला नाही जायचंय. नॉर्मल डेलीसाठी तुम्ही तुम्हाला असं छान ग्लो हवा असेल तुमच्या स्किनवरती, सी एक छान ग्लो येतो तुमच्या गालांवरती. जेवढे तुमचे स्किनचे तुमच्या चेहऱ्याचे हाय पॉइंट्स आहेत तिथे तुम्ही स्प्रेड करून घेऊ शकता. आणि लास्ट आपल्याला हे सगळं सेट करायचंय आणि सेट करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे मार्सचं कॉम्पॅक्ट, जे मी हलक्या हाताने अगदी स्पंजने चेहरा पावडर करू नका कारण थंडी आहे आणि स्किन ड्राय होते, त्याच्यासाठी अगदी पावडर घेऊन ब्रश घेऊन तुम्ही फक्त फिरवा ब्रश तुमच्या स्किनवरती, म्हणजे थोडासा मॅट फिनिश येईल आणि तुमचा जो ग्लोईंग स्किन तुम्ही बनवली आहे ती वेस्ट नाही जाणार. अगदी थोडं अगदी सेट होण्यासाठी फक्त तात्पुरतं सेट करायला तुम्ही करू शकता. That's already तुम्ही रेडी आहात, बट जर तुम्हाला लायनर लावायला आवडत असेल माझ्यासारखं तर एक प्रोडक्ट आहे माझ्याकडे जे मला प्रचंड आवडलंय सध्या आणि मला कमी दरात मिळालंय ते ते आहे मायग्लॅमचं. मायग्लॅमचे सगळेच प्रोडक्ट चांगले नाही आहेत, काही लिपस्टिक त्यांचे अतिशय बकवास आहेत, पण हे त्यांनी जे प्रोडक्ट केलं एका साईडला ब्राव पावडर आहे आणि दुसऱ्या साईडला लायनर आहे. सो दोन्ही गोष्टी एक वर्सटाईल प्रोडक्ट तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही ह्याच्यात करू शकता. आणि हे सुद्धा तुम्हाला ते ऑफरमध्ये घेतं फिफ्टी नाईन किंवा वन रुपीज मध्ये वगैरे, त्यांच्या ज्या मायग्लॅमच्या साईटवरती ज्या काही ऑफर्स चालू असतात त्याच्यामध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट मिळू शकतं. मी I guess हे वन रुपीज मध्ये आणि दोनशे रुपये शिपिंग चार्जेस अशा त्याच्यामध्ये घेतलं होतं. ह्याची जी ओरिजिनल प्राइस आहे ती सेव्हन नाईन्टी नाईन आहे आणि हे प्रोडक्ट लिटरली खूप छान आहे. सगळ्यात पहिलं तर ह्याचं ब्राऊ पावडर ही ब्राऊन कलर मध्ये येते, ब्राऊन डार्क ब्राऊन कलर आहे. खूप इझी स्टेप होते. तुम्हाला जर तुमच्या ज्या आयब्रोज आहेत त्या सेट करायला कठीण जात असेल पेन्सिलने वगैरे, तर तुम्ही अगदी लाईटली हा ब्रश तुमच्या आयब्रोज वरती फिरवा आणि इन्स्टंटली तुम्हाला चेंज दिसेल तुमच्या आयब्रोज मध्ये. अगदी क्षणात छान असे डार्क आयब्रोज होतात तुमचे. आणि दुसऱ्या साईडला आहे लिक्विड आयलाइनर. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दोन शेड मिळतात. तुम्हाला हवं तर ब्राऊन मध्ये इन्व्हेस्ट करू शकता किंवा ब्लॅक मध्ये. मी ब्लॅक मध्ये इन्व्हेस्ट केला. आणि ह्याचा जो ऍप्लिकेटर आहे तो तुम्हाला दिसतोय एक असा ट्रायंगल शेप आहे त्याला आणि थोडासा स्टीफ आहे. सो तुम्हाला खूप बारीक आयलाइनर लावायला इझी आहे आणि प्रिसाइसली तुमचं जे लायनर आहे ते अप्लाय होतं. सो मी हे थोडंसं आता सध्या लावून घेते. That's it. So हे होते माझे विंटरचे फेवरेट प्रोडक्ट्स आणि माझी एक स्किन केअर मी तुमच्यासोबत शेअर केली. लवकरच मी night time skin care routine सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. आणि जर हिवाळ्यासाठी चांगले मॉइश्चरायझर तुम्हाला रिकमेंडेशन जर हवं असेल त्याचं तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझ्याकडे खूप छान अमेझिंग मॉइश्चरायझर्स आहेत जे सगळ्या स्किन टाईपसाठी बेस्ट सूट करतील. सो हा होता माझा winter skin care रुटीनचा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ह्यातले काही प्रोडक्ट्स तुम्हाला युजफुल होतील तुमच्या इन फ्युचरमध्ये. सो व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.